नमस्कार. आज आपण एका नवीन विषयावर बोलूया. क्वांटम सेल्फ म्हणजे पाहणारा बदलला की जग बदलतं. पाहणारा कोण? मी. मी बदलले की जग बदलतं. पण कसं आहे, सतत बाहेर बघत असतो, बाहेरचं जग चांगलं वाईट ह्याच्यावर नाव ठेवत असतो. पण त्याच्यासाठी आपल्याला क्वांटमली आपण बघूया काय येतं. तुम्ही कधी लक्षात आलं काय तुमच्या, म्हणजे तुम्ही कधी असं पाहिलं असेल की एकाच परिस्थितीमध्ये दोन माणसं उभी असतात, तर एक मोडतो म्हणजे मोडून पडतो, म्हणजे हारतो, आणि दुसरा मात्र तिथूनच काहीतरी शिकतो आणि तेजस्वी बनतो. मग प्रश्न असा उरतो की खरंच परिस्थिती बदलत असते का, की फक्त तिला पाहणारा व्यक्ती बदलत असतो, म्हणजे पाहणारा बदलत असतो, जो काही आपण म्हणतोय. आणि जर मी तुम्हाला सांगितलं की तुमची विचारसरणी, तुमच्या अपेक्षा, तुमच्या आतलं जग फक्त तुमची भावना नाही, तर तुम्ही ज्याला वास्तव म्हणता त्याचं रूप स्वरूप घडवत असतात. परत एकदा नमस्कार, तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते तुमच्या प्रज्ञा करुणामध्ये. इथे आम्ही केवळ मोटिवेशन देत नाही, तर जीवनाच्या मुळापर्यंत उतरून सत्य समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक छोटासा आग्रह मी तुम्हाला जरूर करते की जर तुम्हाला असे कंटेंट्स आवडत असतील की जे विज्ञान आणि बुद्ध दर्शन आणि आत्मपरिवर्तन यांना एका सूत्रात बांधलं जातं, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा करुणा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण सुरू करूया. तर एक मी कथा सांगते. काही वर्षापूर्वी माझ्यासारखाच एक व्यक्ती, साधा व्यक्ती माणूस असा होता. नोकरी होती, जबाबदाऱ्या होत्या, भविष्याची चिंता होती. बाहेरून पाहिलं तर सगळं काही ठीक दिसत होतं, पण आतमध्ये मात्र एक विचित्र जडपणा आला होता. दररोज सकाळी तेच विचार, तेच भीतीचे प्रश्न, माझ्याबरोबरच असं का घडतं? गंमत अशी होती की परिस्थिती बदलली नव्हती, पण बदललं होतं ते त्याच्या पाहण्याचा अंग. आणि इथूनच क्वांटम सेल्फ ही संकल्पना उगम पावते. क्वांटम क्वांटम सेल्फ म्हणजे ही कुठलीही कुठलाही जादुई शब्द नाहीये, कुठलाही रहस्यमय दावा नाहीये, तर तो एक सूचक इशारा आहे की आपण या जगाचे फक्त प्रेक्षक नाही, तर सक्रिय सहभागी आहोत. आधुनिक विज्ञान सांगतं ही सूक्ष्म पातळीवर कणांची दुनिया तोपर्यंत निश्चित नसते जोपर्यंत आपण तिला निरीक्षण मिळत नाही, म्हणजे आपण तिला बघत नाही. आणि यालाच विज्ञान म्हणतं ऑब्झर्वर इफेक्ट. पण इथे मात्र अत्यंत महत्वाची स्पष्टता हवी. याचा अर्थ असा नाही की माणू माणसाची विचारशक्ती थेट म्हणजे इलेक्ट्रॉन्स नियंत्रित करते, नाही. याचा अर्थ इतकाच की संवाद आणि मापन परिणाम घडवतात.
आता आता स्वतःला प्रश्न विचारा की आपण प्रत्येक क्षणी मापन करत नाही का? हे योग्य आहे, हे चूक आहे, हा धोका आहे, ही संधी आहे. हाच सततचा मापदंड हळूहळू आपली वास्तविकता बनवतो. आणि इथेच बुद्धाचं एक विलक्षण सूत्र समोर येतं. ते म्हणतात की बुद्ध म्हणतात, प्रशिक्षित मन सुख निर्माण करतं. प्रशिक्षित मन सुख निर्माण करतं. बुद्ध कधीच म्हणाले नाही की बाहेरचं जग बदला. ते म्हणाले, पाहणाऱ्याला समजा. पाहणारा म्हणजे कोण? तर मी, माझं शरीर मी बघते, त्याला समजून घ्या. बुद्धाच्या मते स्व ही काही स्थिर गोष्ट नाहीये. ज्याला मी म्हणतो आपण तो म्हणजे अनुभव आहे, स्मृती आणि प्रतिक्रिया याची सतत वाहणारी ही प्रक्रिया आहे. आधुनिक न्यूरोसायन्सही हेच सांगताय की मेंदूत कुठेही मी नावाचं केंद्र नाही, तर ते एक बदलतं जाळं आहे. तर एक खोल वैज्ञानिक वळण तुम्हाला सांगते की आजचे न्यूरोसायंटिस्ट काय सांगतात, तर मेंदू जग जसं आहे तसं अनुभवत नाही, तर तो आधी अंदाज तयार करतो आणि मग वास्तव त्या अंदाजात बसवतो. यालाच म्हणतात प्रेडिक्टिव्ह प्रोसिजर प्रोसेसिंग. म्हणजे भविष्यामधली प्रोसेसिंग तुमच्या मेंदूमध्ये आधी मॉडेल तयार करतो तो आणि मग तुम्हाला माहिती देतो. माहिती जुळली नाही तर मग काय होतं, बहुतेक वेळा माहि मेंदू ही माहिती बदलवून टाकतो, मॉडेल नाही बदलवत. इथूनच मग आपले आपलं भ्रम, भीती किंवा दुःख जन्मतात. पण बुद्ध बुद्ध यालाच म्हणतात की अविद्या. वास्तव आपल्याला बांधत नाही, वास्तव्याबद्दलच्या आपल्या धारणाच आपल्याला बांधत असतात. आता स्वतःला विचारा की जर तुमचा मेंदू सतत असा अंदाज घेत असेल की माझ्या सोबत चांगलं होऊ शकत नाही, तर तो प्रत्येक अनुभव त्याच चष्म्यातून पाहणार, हो की नाही? हे मानसिक कमजोरी नाही, तर ही जैविक सवय आहे आपली. पण जे समस्या तेव्हाच होते जेव्हा आपण यालाच अंतिम सत्य मानतो. आणि इथूनच क्वांटम सेल्फचं पहिलं तत्व स्पष्ट होतं की तुम्ही जे वारंवार पाहता तेच तुमचं जग बनतं. आता पुढे आपण पाहणार आहे की ध्यान किंवा माइंडफुलनेस किंवा आणि बुद्धाची शिकवण ह्या अंदाजाला ह्या अंदाजांना कसा रिसेट बनवतो, कसं करतो रिसेट. पण त्याआधी एक प्रश्न, कधी असं झालंय का की तुमच्या विचारांनी तुमच्या आयुष्याची दिशा बदलली आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमची कथा ही कुणासाठी तरी प्रकाश नक्की ठरू शकते. आता आपण त्या ठिकाणी जात आहोत जिथे बहुतेक व्हिडिओ पाहणं थांबतात, बोर होतात, पण आपण इथपर्यंत आलाय.
कॉंग्रॅच्युलेशन्स. मेंदू अंदाज करतो, पण चूक कुठे होते? जेव्हा अनुभव आपले जोडत नाही आणि तरीही मेंदू जुना अंदाज सोडायला तयार असतो. यालाच विज्ञान म्हणतं प्रेडिक्टिव्ह एरर. आता उदाहरण सांगते की एकदा माणसाची कोणाची फसवणूक झाली तर मेंदू ठरवतो लोकांवर विश्वास ठेवू नये. आता समोर कोणी प्रामाणिक व्यक्ती आला तरी सुद्धा मेंदू मागच्या गोष्टीचा संशय घेतो आणि त्या, त्या संशयाचाच पुरावा तो शोधतो आणि ते सांगतो. ऍक्च्युली हे वास्तव नाही आहे, हे मॉडेलचं संरक्षण आहे. बुद्ध म्हणाले होते, माणूस वस्तूंना जशा आहेत तसा पाहत नाही. आणि इथेच ऑब्झर्वर इफेक्ट चा म्हणजे खरा अर्थ जीवनामध्ये उतरतो. आपण सतत संवाद साधत असतो, भीतीने, अपेक्षाने, प्रतिक्रियांनी, आणि संवाद बदलला की अनुभव बदलतो. आता neural network bias A I मध्ये आपण पाहतो की जसा तुम्ही डेटा टाकता तसं ते मॉडेल असतं. मेंदूही तसाच आहे, काही वेगळा नाही आहे. जे वारंवार विचारतो तेच नेटवर्क मजबूत होतं. तशाच पद्धतीने दुःख आपोआप वाढतं आणि शांती सरावाशिवाय टिकत नाही. बुद्धांनी याला संस्कार म्हटलेला आहे. इथे एक मोठी चूक होते. लोक म्हणतात फक्त सकारात्मक विचार करा, पण ते हे सांगत नाही की विचार बदलणं इतकं अवघड का असतं. कारण विचार एकटे बदलत नाही, तर पूर्ण न्यूरल प्रणाली बदलावी लागते. म्हणून बुद्धांनी फक्त चांगला विचार करायला शिकवलं नाही, तर त्याचं त्यांनी शिकवलं सचेत निरीक्षण, म्हणजे विचारांशी न लढता त्याला सचेतपणे बघत राहणं, बघणं. हे न्यूरोप्लास्टिसिटी आहे, हा आध्यात्मिक दावा नाही. आता एक साधा पण प्रभावी सराव तुम्हाला सांगते की दिवसातून काही क्षण फक्त हे पहा, मन आता अंदाज काय लावत आहे, चूक किंवा बरोबर ठरवू नका, फक्त पहा. हेच क्वांटम सेल्फची दिशा बदलतं. मेडिटेशनमध्ये जे आपण म्हणतो डोळे बंद करा, विचार येतात जातात, फक्त बघा, रिॲक्शन्स करायचं नाही. तर तुम्हाला एक प्रश्न येतो की म्हणजे कुठली समस्या तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार येतं? कदाचित कारण म्हणजे परिस्थिती नाही तर तीच तुमची प्रतिक्रिया असते. तर कमेंटमध्ये जरूर विचारा, म्हणजे लिहा की स्वीकार करताय की नाही. म्हणजे तुम्हाला जे जे विचार येतात ते बस येतात जातात, बघा, स्वीकार करा. हा तुमच्या बदलाचा पहिला टप्पा असतो. आता अंतिम सत्य म्हणजे मी तुम्हाला हे सांगते की बुद्ध म्हणाले की कर्म म्हणजे शिक्षा नाही असतं, कर्म म्हणजे सचेत कृती. म्हणजे तुम्हाला जो आज दिसते, वास्तव दिसते, ते तुमच्या कुठल्या तरी कर्मामुळे दिसते. जर ते वाईट असेल तर तुमचे कर्म बदला, आज बदला, वास्तव बदला.
तर त्याच्याने भविष्याची भविष्य ठरत नाही त्याच्याने, पण तुमची दिशा झुकते. क्षण लहान असतात पण आयुष्य मोठं घडवतात. आणि तो क्षण जिथे तुम्ही स्वतःला कमी समजता, तो क्षण तुम्ही कोणाला न्याय देता आणि इथेच भविष्य तुमचं वळतं. आता शेवटचा प्रश्न, तुम्ही तयार आहात का मनाला शत्रू न मानता एक प्रक्रिया म्हणून समजायला, पाहायला? तर प्रतिक्रियेच्या आधी एक क्षण थांबायला? जर हो असेल तर कमेंटमध्ये एकच शब्द लिहा, सचेत. सचेत म्हणजे अवेअरनेस मध्ये. तर नक्कीच तुमच्या आतमध्ये जे काही शांत केलं असेल, काही हलवलं असेल ह्या व्हिडिओनी, तर स्पष्ट केलं असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. आणि इथे आम्ही म्हणजे पळण्यासाठी नाही तर पाहण्याची कला शिकवतो. आणि शेवटी बुद्धाचं एकच शब्द म्हणजे एकच त्यांनी मंत्र सांगितलेलं आहे की अतदीप भव, म्हणजे स्वतःचे दीपक बना, स्वतःचे दीपक व्हा. म्हणजे बाहेर दुनिया काहीच नाही आहे, तर सगळं काही आपल्या आतमध्येच आहे. तुमचे विचारच तुमचे वास्तव वास्तव तुम्हाला तयार करतील. तर जिथे कुठे आम्हाला तुम्हाला निगेटिव्हिटी वाटेल किंवा काय असेल तर तुम्हाला आता प्रेझेंटमध्ये काय आहे, वास्तव म्हणजे आता काय आहे तिथे बघा. तर धन्यवाद, thank you. जोडलेले राहा. धन्यवाद.